विरोधी पक्षनेतेपदासाठी विरोधकांनी आंदोलन केलेलं आहे. तीन महिन्यांपासून विरोधी पक्षनेत्याची निवड होईना आणि त्यामुळे विरोधक पुन्हा एकदा आक्रमक झाले. दहा टक्के सदस्य संख्येचा मुद्दाही गैरलागू असल्याचं भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. तर विरोधी पक्षनेतेपदासाठी Mahavikas Aghadi नं सरन्यायाधीशांनाही पत्र लिहिलं आहे. विरोधी पक्षनेत्याची निवड करावी यासाठी विरोधकांना विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन करण्याची वेळ आली आहे. Mahayuti सरकार दुसऱ्यांदा सत्तेत आल्यापासून हे तिसरं अधिवेशन आहे. विधानसभा अध्यक्षांनी अजूनही विरोधी पक्षनेत्याची निवड केलेली नाहीये. विरोधी पक्षनेतेपदासाठी विरोधकांकडे दहा टक्के आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे, पण विरोधातल्या कोणत्याच पक्षाकडे तेवढी सदस्य संख्या नसल्यानं अजूनही विरोधी पक्षनेतेपदी कुणाची निवड झालेली नाहीये. गेल्या तीन महिन्यांपासून पाठपुरावा करूनही अध्यक्ष विरोधी पक्षनेत्याची निवड करत नसल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
गेले तीन महिने सातत्याने अध्यक्षांकडे जातोय, सांगतोय विरोधी पक्षनेतापद घोषित करा, विरोधी पक्षनेतापद घोषित करा. ते सरळ सांगतात माझा अधिकार आहे. आम्हाला मान्य आहे तुमचा अधिकार आहे, पण तुमचा अधिकार मान्य करत असताना हा निर्णय कधी होणार? मी घेईन ना, मी घेईन. अहो कधी मी घेईन ना, पाच वर्ष झाल्यानंतर.
कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत दहा टक्के सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही.
नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत. या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात, या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे.
आम्ही विरोधी पक्षाकडून त्यांना महाराष्ट्राच्या विधिमंडळात नेमकं काय चाललं आहे, विरोधी पक्षाचा आवाज कसा दाबला जात आहे आणि विरोधी पक्ष नेता हे आता मला वाटतं चौथं अधिवेशन आहे निवडणूक झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर अजून विरोधी पक्ष नेत्याची निवड किंवा सिलेक्शन हे अध्यक्ष महोदयांनी कसं केलं नाही आहे ह्याबद्दल त्यांना अवगत केलेलं आहे.
Zee चोवीस तास.